नमस्कार, मी सचिन कुमार जाधव आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. मगाशी आपण एक भाग दाखवला होता या बातमीपत्राचा आणि त्या भागामध्ये आपण सोलापूर महानगरपालिकेतून उजनी धरण, ज्याला आपण यशवंत सागर म्हणतो, या ठिकाणी जाण्याचा व्हिडिओ केला होता. हे जे दृश्य आपण पाहताय हे खास करून सोलापुरातील नागरिकांसाठी मी दाखवतोय, महाराष्ट्रातील नागरिकांसाठी हे दाखवतोय की आपले जे महाराष्ट्रातील जे धरण आहेत किंबहुना भारतातील जे काही धरण आहेत त्यांची अवस्था काय आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी धरण जे असतं ते मायनसमध्ये जातं, कशा प्रकारे पाण्याची कमतरता असते, म्हणजे पाणी कसं जपून वापरलं पाहिजे. माझ्या पाठीमागचा जो भाग बघताय हा पूर्ण खडकाळ जो भाग आहे, हा पाऊस जर आला, एक दुसरा एक दोन पाऊस जर व्यवस्थित पडला, हा पूर्णपणे भरून गेलेला असतो. परंतु प्रत्यक्षात उजनी धरण मायनस बावन्नमध्ये आल्यामुळं हा पाठीमागचा खडक तुम्ही बघताय, म्हणजे उद्या जर हे धरण भरलं तर मग तुम्ही समजा की मी जिथं उभारलोय हे पूर्ण पाण्याने भरलेलं असतं. मग मी आता खास करून एकदम खास जवळ आलेलो आहे. हे आपल्या सोलापुरातील काही नागरिकांना ह्याचे दृश्य दिसावेत की कशा प्रकारे आपलं उजनी धरण आहे, कशा प्रकारे आपल्याला पाण्याची कमतरता आहे आणि अधिकारी, महानगरपालिकेचे कर्मचारी हे या ठिकाणी अहोरात्र काम करतायत, झटतायत आणि आपल्या सोलापूरला पाण्याची जी भीषण संकट आलेलं आहे, ओढलेलं आहे, ते पूर्णपणे कमी करण्यासाठी अधिकारी प्रयत्न करतायत. आता तुम्ही पाहिलं असेल की मी तुम्हाला दाखवलेलं आहे की तिबार पाणी या ठिकाणी उचललं जातं, म्हणजे तिबार पंपिंग केलं जातं आणि या तिबार पंपिंगमुळे सोलापूरकरांचा जो पाण्याचा प्रश्न जो आहे तो सुटणार आहे. आणि पुढचा जो महिना आहे तो पावसाळ्याचाच असल्याकारणानं या ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस होईल आणि ज्यावेळी पाऊस होईल त्यावेळी मात्र हा माझ्या पाठीमागचा जो पूर्ण भाग जो आहे हा पूर्ण पाण्याने वेढलेला तुम्हाला दिसेल. आता मात्र तुम्हाला हे पूर्ण खडक दिसतंय, बरोबर ना? हा पूर्ण खडकाळ भाग आणि हे आपलं उजनी धरण. मी खास इथं म्हणजे का आलेलो आहे की कळावं की सोलापूरकरांना पाण्याची कमतरता कशामुळं आपल्याला होते, पाणी कसं वापरलं पाहिजे, पाणी कसं जपणूक केली पाहिजे पाण्याची, त्याच्यामुळं मी या ठिकाणी आलेलो आहे. आता माझ्या पाठीमागे एक पंप हाऊस तुम्हाला दिसतो, हा हा जो पंप हाऊस आहे आणि हा जो पंप हाऊस जो आहे हा उस्मानाबाद जिल्ह्याला पाणी पुरवठा करणारा हा पंप हाऊस आहे, बरोबर ना? आता तुम्हाला मी उजनी धरण जे दिसतं आपल्याला, आपण जे पाहतोय चित्रामध्ये किंवा टेलिव्हिजनमध्ये की त्याचं दरवाजे उघडले जातात वगैरे हे ते, तो हा भाग.
माझ्या पाठीमागे दिसतंय का? हा जो हा जो प-, भाग आहे ना, हे उजनी धरण धरण जे आहे त्याचे दरवाजे आहेत. मग ते उघडले जातात, मग त्याच्यानंतर तो पाणी तिकडं पलीकडे जातं सीना नदीला, मग पंढरपूरला जातं. अशा प्रकारे हे पाणी जातं. पाहिलं होतं की दुबार पंपिंग, तिबार पंपिंग हा प्रकार आता इथून पुढे आपल्याला पाहायला मिळणार नाही, कारण या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं, स्मार्ट सिटीच्या वतीनं, एन टी पी सीच्या वतीनं दुहेरी पाईपलाईनचं या ठिकाणी काम प्रगतीपथावर होताना दिसतंय. आणि ते किती खोलवर आहे बघा तुम्ही. म्हणजे या ठिकाणी जे आहे ते आपल्या सोलापूरसाठी खूप महत्त्वाचं या ठिकाणी काम सुरू होतं. हे जे दृश्य जे आहेत, हा असा मोठा जे तुम्हाला ते हे चर मारलेली दिसते किंवा एखादा मोठा खड्डा केलेला दिसतो, हा जो आहे तो हा दुहेरी पाईपलाईनसाठी बघा. हा दुहेरी पाईपलाईनचा कुठे जातोय बघा, हा पूर्ण असं या ठिकाणी या जलाशयाकडे जातोय. म्हणजे पाणी ठिकाणी पुढे घेऊन जातोय, म्हणजे दाखवतोय उजनी धरणाचं कसं पाणी आहे, काय आहे. हे उजनी धरणाचं पाणी आहे, हे उजनी धरणाचं पाणी आहे, हे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे उजनी धरणाचं पाणी. हे बघा, हे अशा प्रकारे आपलं उजनी धरण आहे. हा भाग पूर्ण भरलेला असतो. आता मात्र या ठिकाणी कोरडं पडलेलं आहे, उन्हाळ्यामुळे पडलेलं आहे, पाणी उपसा करण्यामुळे पडलेलं आहे. आणि ही सोलापूरकरासाठी संजीवनी आहे, सोलापूर जिल्ह्यासाठी संजीवनी आहे. फक्त सोलापूरसाठी नाही आहे तर उस्मानाबाद जिल्ह्यासाठी सुद्धा ही एक संजीवनी आहे. उस्मा म्हणजे उजनी धरण हे मी तर म्हणेन महाराष्ट्रासाठी सुद्धा ही एक संजीवनीच आहे. कशा प्रकारे आपले उजनी धरण आहे बघा, किती मनमोहक हे दृश्य आहे हे आपल्या उजनी धरणाचं. आणि जे दिसतंय ते आपल्या डॅमचे दरवाजे आहेत. उजनी धरण हे बावन्न टक्के मायनसमध्ये गेल्यामुळंच माझ्या पाठीमागे जे तुम्ही दरवाजे पाहतायत ते पूर्णपणे बंद अवस्थेत आहेत. तरीही या-, याच्यामध्ये जे छोटे काही दरवाजे आहेत चार, ते या ठिकाणी मोकळे केलेले आहेत, सोडलेले आहेत. ह्याच्यातूनच आपल्या सोलापूर शहराला पाणी पुरवठा होताना दिसतोय. तुम्ही ते दृश्य पाहू शकता. अन्यथा ज्यावेळी उजनी धरण पूर्णपणे क्षमतेनं भरलं जातं, म्हणजे शंभर टक्के भरलेलं जातं, तसं पाहता याची पूर्ण क्षमता जी आहे ते एकशे दहा टक्के आहे. परंतु ज्यावेळी शंभर टक्के सोडलं जातं त्यावेळी मात्र या ठिकाणचे सगळे दरवाजे बहुधा उघडले जातात. आणि ह्याच उजनी धरणामुळं आपल्याला जो आपला सोलापूर जिल्हा जो आहे, ज्याला आपण भाकरीचा जिल्हा म्हणत होतो, तो आता साखरेचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. कारण याच धरणाच्या, अ, पाण्यामुळं सोलापूर शहरामध्ये, अ, साखर उद्योग मोठ्या प्रमाणात, अ, उभारलेला आहे. म्हणजे भाकरीचा जिल्हा हा साखरेचा जिल्हा जो झालेला आहे त्या उजनी धरणामुळे झालेला आहे. तर अशा तऱ्हेने मी आपल्या सोलापूरकरांसाठी माहिती गोळा करण्यासाठी की पाण्याची क्षमता काय आहे ह्याच्यासाठी आलो होतो. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे बघा, हे रेस्ट हाऊस आहे उजनी धरणाचं आणि ही शासकीय गाडी आहे ज्याच्यामध्ये आम्ही आलेलो आहे. आता आम्ही गाडीत बसतोय आणि परतीच्या प्रवासाला आता आम्ही निघतोय सोलापूरकडे.